हे बघा आता ना आम्ही चाललोय नदीवरती आणि आता ना मार्केटला गेलतो, मार्केटला जाऊन सुद्धा आलोय. आणि मार्केटला जाऊन आहे ना आजच्याला कोळंबी आणली, ती पण एक किलो, डायरेक्ट एक किलो आणले आजच्याला. कारण तर ना पिंकीचे मम्मी आले नाही का, आणि आई आणि ते दोघे जण ना चालतच येतात या साईडनं.
हा ते तिघ जण आल्या तर चालत आता ते येतात तिकडनं, आम्ही चाललोय आता इकडं या साईड.
ठीक आहे, हा तिघ जण आहेत ना. आपण या साईडने चाललोय नदीवरती आणि ते घरने येते. आणि त्या साईडला आहे ना अगोदरच रोहिदास पण गेलाय, जाळे घेऊन गेले त्या साईडला. आणि बघू आता त्याला किती मासे भेटतात. आणि इतका हवा सुटलाय ना, तर हवेमुळे ना मासे काही भेटत नाही, त्याच्यामुळे ना आम्ही डायरेक्ट प्लॅन केलाय मार्केटला जाऊन कोळंबी आणले आजच्याला. मग आता नदीला जाऊन आहे ना एकदम भारी बनवायची. चला त्या साईडला जाऊ नाही का, अजून बरंच लांब तिकडे जायचंय.
हा चला.
आलोय बघा इथपर्यंत आहे ना गाड्या येतात. आणि मी घेतले आता ह्याच्यामध्ये कोळंबी आहे आणि त्या साईडला आहे ना स्वयंपाकाची भांडी आहेत ना पिंके, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये स्वयंपाकाचे.
हा भांडे आहे याच्यात, सगळं सामान आहे.
हा आता ना येऊन पोहोचलोय.
नाव सांगा.
हे बघा इथंच थांबायचं आणि एवढ्या जागेमध्ये ना कोळंबीची रेसिपी बनवायची, ती पण एकदमच भारी. आणि आता ना इकडे पिंकीने ना तयार केली, तुम्हाला दाखवतोय. बरेचसे जण आहे आम्ही. हे बघा या साईडला पण आहे. या दोघांनी तर जाळे आणल्यात, पण आहे ना इतका हवा सुटलाय ना नदीमध्ये, अजिबातच आहे ना जाळे लावायला जमायचं नाही. जोपर्यंत आहे ना हवा कमी होत नाही ना तोपर्यंत जाळे लावायला जमायचंच नाही. तर बघू आता थोड्या वेळाने हवा कमी झाला तर तरच मग जाळे लावते ते. तर त्याच्या अगोदर आहे ना बनवू आता इथंच रेसिपी कोळंबीची. आता आहे ना पिंकी चालले तिकडे पाणी आणायला, पाणी घेऊन येते पहिले तर, आणि मग त्याच्यानंतर आहे ना साफ करायची कोळंबी.
कोळंबी आणली आम्ही आता मार्केटवरनं, ते आता साफ करून घेणार आहे तिघी जणी.
या साईडला बघा तयारी चालली आता, कोळंबी आहे ना साफ करून घेतात तिघी जणी आहेत इथंच. आणि आजच्याला ना बऱ्याच दिवसानंतर आहे ना मार्केटवर आहे ना कोळंबी आणली. बघा साफ करायला इकडे सुरुवात पण केली आणि ही अशी दिसते बघा साफ करून झाली. आणि आजच्याला ना चांगलीच मोठी मोठी आणलेली कोळंबी मार्केटवरनं. तर बनवू आता इथंच एकदम भारी रेसिपी.
ये ना आता कापून त्यातली घाण काढणार आहे मी. हाताने निघत नाही ते ओढून, त्यामुळे कापून काढायला लागते. हे बघा तसेच आहे.
झिंग्या झाल्यात साफ करून, या एवढ्या झाल्यात आणि त्याचा कचरा यो इथं एवढा निघालाय. कोळंबी तर झाली साफ करून. आता शालूंनी पण चूल पेटून घेतली इथं आणि इथं भात पण घालती लगेच.
आता मी तांदूळ धुवून आणते त्यासाठी.
शालूने आता तांदूळ धुवून आणल्यात.
आता भात चुलीवरती ठेवून घेते. झालाय आता उतरून घेते.
आता कांदा पण कापायचा आहे, पहिला सोलून घेते, बारीक चिरून घेते कांदा असा. कांदा कापून झालाय आता. आता मिरची पण कापते.
आता आहे ना हे बघा पिंकीने घेतलंय सगळं काय.
कांदा टोमॅटो मिरच्या घेतलंय कापून सगळं एका ताटात.
आता ना साडेतीन वाजलं तर उशीर तर होणारच आहे, कारण तर जेवायचंय पण. आणि त्याच्या अगोदर आहे ना कालवण पण झालं नाही, अजून कालवण बनवून घ्यायचंय त्याच्यानंतर मग.
आज आम्ही कोळंबी आणली आणि लय दिवसातून आई पण आली, तर तिला पण घेऊन आलोय आम्ही संग नदीला. तर आता कालवण बनवणार आहे.
आता ना उरकलंय सगळं, भात तर झालंय आणि आता सगळं काय सामान घेतलंय इथं. हे बघा आता आहे ना फक्त कालवण बनवायचं बाकी आहे. आणि आता आहे ना बरीचशी भूक पण लागली, कारण तर आहे ना लय उशीर झालाय. आणि सगळ्या साईडला आहे ना बसलो आम्ही. हे बघा इथून या साईडला पण आहे तिकडं पांगलं. आणि कालवण झालं ना मग सगळेजण आहे ना जेवायला बसतील, त्यावेळेस तुम्हाला दाखवतोय. आता घेचल बनवून आता पाटक्याने, लय उशीर झालाय.
हा कढई पण घेते.
कढईत ठेवून घेतले आता चुलीवरती. आणि लय दिवसामधनं ना कोळंबी बनवतोय ती पण नदीवरती.
कढई आता चांगली तापली, आता तेल पण ओतून घेते लगेच.
खडा मसाला टाकून घेते. तेजपत्ता टाकून घेतलाय. आता कांदा पण टाकून घेते. कांदा आणि मिरच्या टाकून घेते. तेल चांगलं तापलंय.
तेल आहे ना जास्तच तापलंय, तर आता आहे ना पिंकी पटापट घेते टाकून सगळं काय नाही का.
हा,
लय तेल तापलंय.
कांदा पण लगेच शिजलाय बघा, लाल कलर झालाय थोडा थोडा त्याला.
आणि आजच्याला इतके मसाले आणलेत ना, हे बघा या साईडला सगळे मसाले आहेत. आणि पहिलं तर तेजपत्ता घेतलाय टाकून, त्याच्यानंतर कांदे मिरची पण घेतली ना.
हा, मिरची पण टाकून घेतली. आता टोमॅटो पण टाकून घेते लगेच.
आजच्याला ना बरीचशी लोक आहेत नदीवरती, तर त्याच्यामुळे ना कालवण पण जास्त बनवायचंय. एक किलो तर कोळंबी आणली पूर्ण रे म्हणायला, त्याच्यामुळे ना कढई पण मोठी आहे.
हे सगळं शिजलंय आता मस्त. आता मसाले पण टाकून घेते. आता मसाले घेतलेत, यो कांदा मसाला, हे मिरची पावडर आणि हळद, हे धना पावडर थोडं थोडं टाकून घेणार आहे. यो काळा मसाला, यो गरम मसाला, यो चिकन मसाला, सगळे मसाले टाकून घेतलेत. आता आता वाटण पण टाकून घेते. हे डब्यात आणलंय वाटण, घरनंच वाटण आणलेलं.
आता आहे ना वाटण पण मस्त शिजलंय. हे बघा सगळे मसाले घातलेले ना त्याच्यामध्ये, ते चांगले शिजलेत आता. आणि आता घ्यायची कोळंबी त्याच्यामध्ये टाकून नाही का.
हा,
बऱ्याच दिवसानंतर कोळंबीची रेसिपी, ती पण नदीवरतीच. आणि बघा आता इथून पुढे पिंकी दाखवते कसं काय बनवायचंय ते.
आता कोळंबी टाकून घेते. कोळंबी आता टाकून घेतली. आता मिक्स करून घेते सगळी.
पाणी ओतून घेतलंय आता मस्त. आता शिजून देते.
बघा सगळ्या साईडला थांबलेत लोक आणि बराच उशीर झाला कालवण बनवतोय आम्ही. आणि झाले आता दिवस पार आहे ना तिकडं मावळायला गेलाय. हे बघा अच्छा खाली आता गेला ना तर ब- पूर्ण ना अंधार पडणार आहे या साईडला. आता ना जेवण घ्यायचंय, जेवायला बसायचंय.
आता उतारून घेते कालवण. चांगलं शिजलंय, कलर पण भारी आलाय त्याला बघा. कोळंबी पण शिजली मस्त. भात वाढून घेते. चमचा राहिलाय घरीच, आज चमचा आणलाय यो आहे. तर आता हे झाकणानेच वाढणार आहे.
या आता बसलो आम्ही जेवायला. हे बघा इथं आणि सगळी जण बसलोय एकदमच जवळ जवळ आहे बघा या साईडने. आणि या साईडला वाढते पिंकी.
सगळी जण जेवायला बसल्यात आता.
जरा द्या इकडे टाकली.
मी तर आहे ना केली सुरुवात, कारण तर आहे ना लय भूक लागलेले आणि झाले आता. आणि ते पण एकदमच भारी झाले बघा कोळंबीचं कालवण. बसलो आता सगळे जेवायला आम्ही. हे बघा सगळ्यांना भात आहे आणि कोळंबीचं कालवण.
सर आता मला
इकडे कांदा सुद्धा आहे त्याच्यासोबत.
सगळे आता जेवायला बसल्यात. हे बघा ना आम्ही पण घेतलंय आता ये भात वाढून. हे बघा इथं आई बसली. कसं झालंय कालवण?
चांगलं झालंय, चांगलं झालंय.
बघा इथं पण दिलंय. आणि परी आहे आमची भावाची मुलगी, तिकडं समंता. आता कालवण देते.
हे बघा.
रसा घेतोय कारण तर रसा तर एकदमच भारी झाला, त्याच्यामुळे डबल घेतलाय मी. आता ना जेवण झालं आमचं. आणि या साईडला बघा ह्यांनी ना दोन टुपं घेतल्यात फुगून, ते आताच आहे ना पाण्यामध्ये उतरणार आहे. कारण तर ना आता इतक्यातच हवा कमी झालाय ना, असा हवा कमी झाला ना तरच मग जाळे लावता येतात आणि मासे पण मग भेटतात. आता आहे ना जाळे पण लावायला लागल्यात. हे बघा सुरुवात केली. मग पहिलं तर आहे ना एक जाळं लावून घेतलंय आणि त्याचा आहे ना गोल असा राऊंड टाकलाय आणि तुम्हाला दाखवतोय लगेचच आहे ना इथं जवळच हो बघा मासं पण अडकलंय त्याला. बघा इथं चांगल्या ना मोठ्या साईजचं आहे. आणि अजून तर लावतात ह्या साईडला बघा. गोल राऊंडला पहिलं तर जाळं घेतलंय टाकून आणि या मध्ये जागा दिसतोय ना मोकळा, त्याच्यामध्ये ना आता रोयदास पण लावतोय. मग सगळ्यांना पूर्ण तो जागा पॅक करायचा आहे आणि त्याच्यानंतर मासे मग अडकतात. हे असं पहिलं तर एक अडकलंय लगेचच. मग असं तर वाटतंय की मासे भेटणार आहे इथं. जाळ्याला ना आता आताशे लावतात आणि आता वाजले साडेपाच.